नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा.
कान्हुले बनवण्यासाठी इथे मी साधारण 1.5 मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. इथे मी 4 लोकांसाठीचा स्वयंपाक करते, तर त्या प्रमाणातच हे सगळे जिन्नस घेतलेले आहेत. त्यात चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता याच्यात तेल टाकायचं आहे. तर 2 चमचे तेल टाकून घेतलं. जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो ते 2 चमचे तेल टाकलं. हे छान एकजीव करायचं. आता तेल ह्या पिठामध्ये छान एकजीव झालं की मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची थोडीशी घट्टसर कणिक मळून घ्यायची. आपली चपाती जी असते तेवढी सैल मळायची नाही, आपण पुरींसाठी जशी कणिक मळतो तशी घट्ट अशी कणिक इथे मळून घ्यायची. तर मी इथे थोडं थोडं पाणी टाकून ही कणिक मळून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकतायत कणिक मळून झालेली आहे आणि खूप जास्त सैल नाही आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नाही आहे. पुरींची कणिक असते तशा पद्धतीने ही कणिक मळून घेतली. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. त्यातला एक गोळा घेतला आणि पीठ लावून याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने पूड बनवायचे नाही, फुलका करतो तशीच याची साधी पोळी लाटून घ्यायची. हे पहा, अगदी पातळ अशी ही पोळी लाटून घेतली. आता याला तेल लावायचं आणि जशा आपण चपातीचे पूड बनवतो त्या पद्धतीने याचे सुद्धा पूड बनवून घ्यायचे. आता पूड हे हलक्या हाताने बनवायचे, दाबायचे नाही. आता ह्याच पद्धतीने मी बाकीचे सगळे कान्हुले तयार करून घेते. हे पहा, कान्हुले तयार झालेत. आता हे वाफवून घेण्यासाठी इथे मी चाळणीला तूप लावून घेतलं. तूप किंवा तेल आपल्याला हवं ते आपण इथे लावू शकतो. त्यामध्ये आपण जे कान्हुले बनवून घेतले ते ठेवायचे. तर एका वेळी चाळणीत मावतील तेवढे ठेवायचे, थोड्याशा अंतरावर ठेवायचे म्हणजे कान्हुले थोडेसे फुलतात. आता गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलंय. ह्या कढईवरती आपण जे कान्हुले ठेवलेली चाळणी होती ती ठेवायची. वरून एखादं ताट झाकायचं आणि हे कान्हुले 10 मिनिटं आपल्याला हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचे. इथे मी 2 कप चणा डाळ घेतली आहे. ह्या कपाचं माप मी इथे घेतलंय. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा कप सेट करू शकतात. पुढील प्रोसेस सगळे त्याच कपाने मोजायची. तर ही डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची. त्यात काही हिरवी डाळ असेल किंवा साल असलेली डाळ असेल तर ती काढून घ्यायची, नाहीतर ती डाळ व्यवस्थित शिजत नाही. आता ही जी चणा डाळ आहे ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर शक्य असेल तर 2 तास भिजत ठेवायची, ज्यामुळे डाळ लवकर शिजते आणि तिचा वातुळपणाही कमी होतो.
आता इथे मी ही डाळ धुवून घेतल्यानंतर लगेचच कुकरमध्ये काढून घेतली आहे. मला इथे डाळ भिजत ठेवायला वेळ नाहीये, त्यामुळे मी ही डायरेक्ट कुकरमध्ये काढून घेतली आहे. आता याच्यात 4 कप पाणी टाकायचं आहे. जेवढी डाळ असेल त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी इथे टाकायचं आहे. तर 2 कप डाळीसाठी मी 4 कप पाणी घेतलंय. एवढ्या पाण्यात डाळसुद्धा व्यवस्थित शिजते आणि दुसरं म्हणजे आपल्या कटासाठी सुद्धा पाणी शिल्लक राहतं. त्यानंतर ह्या पाण्यात मी 2 चमचे तेल टाकून घेतलंय. तेल टाकल्यामुळे डाळ लवकर शिजते आणि झाकणातून शिट्टी होताना जर पाणी बाहेर निघत असतं तर तेल टाकल्यामुळे ते पाणी बाहेर येत नाही. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि 4-5 शिट्ट्या ह्या डाळीच्या करून घ्यायच्या आहेत. डाळ आपल्याला अगदी छान सॉफ्ट अशी शिजलेली पाहिजे. आता कुकरची वाफ पूर्ण निघाल्यानंतर मी झाकण उघडलं आणि हे पहा, अशी आपल्याला अगदी मऊसूद डाळ ही शिजवून घ्यायची आहे. डाळ अजिबात कच्ची राहायला नको, नाहीतर मग डाळीचं किंवा आपल्या पुरणाचं जे टेक्स्चर असतं ते व्यवस्थित येत नाही. आता ही शिजलेली डाळ मी एका चाळणीत काढून घेतली आहे, जेणेकरून त्यातलं पाणी सेपरेट होईल आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला कटाच्या आमटीसाठी वापरता येईल. आता चाळणीत ही जी डाळ आता आपण काढून घेतली आहे ती डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर चाळणीतूनच ही डाळ मी अशी बारीक करून घेते. त्यासाठी इथे मी असा गोल चमचा वापरला आहे. तुम्ही तुमच्याकडे जर पेला असेल, ग्लास असेल किंवा वाटी असेल त्याचाही वापर करू शकता. ही डाळ गरम असतानाच आपल्याला अशी वाटून घ्यायची आहे. पुरण यंत्र जर तुमच्याकडे असेल तर त्याचा वापर करा, त्याच्याने सुद्धा ही डाळ छान वाटली जाते. आता बरेच जण ही डाळ आधी गूळ आणि साखर टाकून शिजवून घेतात, नंतर वाटतात, पण मग तसं केलं तर डाळ थोडी चिकट होते आणि ते वाटायला त्रास होतो, तर त्यामुळे ही डाळ मी आधीच वाटून घेतली आहे. आता वाटलेल्या डाळीमध्ये आपल्याला 1 कप साखर आणि 1 कप गूळ टाकून घ्यायचा आहे. जेवढी डाळीची क्वांटिटी होती म्हणजेच 2 कप, तेवढीच आपल्याला साखर आणि गूळ मिळून क्वांटिटी घ्यायची आहे. आता काही जण फक्त साखर वापरतात तर त्यांनी डायरेक्ट 2 कप साखर टाकायची आणि काही जण फक्त गूळ वापरतात तर त्यांनी डायरेक्ट 2 कप गूळ टाकायचा. गूळ थोडासा जास्त गोड असतो तर तो थोडा कमी वापरला तरी चालेल. आता ही गूळ आणि साखर मी या पुरणामध्ये छान मिक्स करून घेते. हे पहा, असं मिक्स करून घेतल्यानंतर आता मध्यम गॅसवरती मी हे पुरण शिजवून घेणार आहे. हे पुरण शिजवताना गॅसची फ्लेम लो किंवा मध्यम ठेवा. हाय फ्लेमवरती जर पुरण शिजवलं तर ते कढईला चिटकण्याची शक्यता असते. हे जे पुरण आहे हे आपल्याला मध्यम गॅसवरती सतत ढवळत असं शिजवून घ्यायचं आहे. पुरण शिजवताना जाडच कढई वापरायची. स्टीलची कढई जर वापरली तर बऱ्याचदा हे पुरण त्या कढईला चिटकतं आणि करपतं.
तर आता हे पहा, पुरण मी इथे साधारण 7 ते 8 मिनिटं मध्यम गॅसवर शिजवून घेतलंय. आता पुरण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. तर हे पुरण आता परफेक्ट शिजलंय हे कसं ओळखायचं, तर पुरण असं एका जागी सगळं गोळा करायचं, त्यानंतर त्यात असा चमचा उभा ठेवायचा. हा चमचा जर असा उभाच राहिला तर आपलं पुरण परफेक्ट शिजलंय असं समजायचं आणि जर चमचा उभा ठेवल्यानंतर आडवा पडत असेल तर समजायचं पुरण अजून 2-3 मिनिटं शिजवण्याची गरज आहे. आता या पुरणात मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे आणि पुन्हा हे छान एकजीव करून घेतलंय. तर आता इथे मी कणिक मळण्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. त्यानंतर याच्यात मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं किंवा चवीपुरता मीठ टाकायचं. 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं छान एकजीव करून घेते. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. आपली जी रोजची चपातींची कणिक असते तशीच ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. खूप जास्त घट्टही नको आणि खूप जास्त सैलही नको. आता आपली कणिक इथे मळून झालेली आहे. आता ह्या कणकेचा एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. पातळ अशी ही पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटताना पूड बनवण्याची गरज नाहीये. तर अशा पद्धतीने पातळ पोळी लाटून घेतली की त्यावरती पुरण ठेवायचं, ते चौकोनी आकारात पसरून घ्यायचं आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने पोळी फोल्ड करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी इथे सगळे पुरणाचे दिंड बनवून घेतले. आता हे वाफवून घेण्यासाठी एका चाळणीला तेल लावून घ्यायचं. त्यानंतर आपण जे पुरणाचे दिंड बनवून घेतले होते ते ह्या चाळणीवर ठेवायचे. एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावरती ही चाळणी ठेवायची, वरून एखादं झाकण झाकायचं आणि हे जे दिंड आहे ते आपल्याला 10 ते 15 मिनिटं छान वाफवून घ्यायचे हाय फ्लेमवरती. 10 मिनिटानंतर आपले इथे नागपंचमीसाठी विशेष असे पुरणाचे दिंड तयार झालेत. तर त्यासाठी इथे मी 1 कप पाणी गरम करायला ठेवलं, त्यात चवीपुरता मीठ टाकायचं. आता पाणी छान उकळू द्यायचं आहे. यातच आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर पाण्याला छान खळखळ उकळी येऊ द्यायची. हे पहा, पाणी चांगलं उकळलंय. आता याच्यात आपल्याला तांदळाची पिठी टाकून घ्यायची आहे. 1 कप मी इथे तांदळाची पिठी घेतली आहे. आता तांदळाची पिठी पाण्यात टाकल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आणि हे जे पीठ आहे हे या पाण्यात छान एकजीव करून घ्यायचं आणि आता आपल्याला हे 10 मिनिटं असंच राहू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये 2 छोटे चमचे तूप घेतलं. यात आपल्याला ओलं नारळ किंवा ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. हे खोबरं तुम्ही किसून घेऊ शकता किंवा मिक्सरमधनं असं बारीक केलं तरी चालेल. तर हे ओलं खोबरं या तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे.
इथे मी मिनिटभर हाय फ्लेमवरतीच हे खोबरं तुपात छान परतून घेतलं, म्हणजेच हा नारळाचा किस परतून घेतला. त्यानंतर याच्यात गूळ टाकायचा आहे. तर जेवढा हा नारळाचा किस आहे त्याच्या निम्मे तरी गूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. तुम्ही हवं तर गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर एक वाटी हा नारळाचा किस होता, त्यासाठी अर्धी वाटी मी इथे किसून घेतलेला किंवा बारीक चिरून घेतलेला गूळ वापरलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हा गूळ वितळेल आणि हे मिश्रण छान शिजेल इथपर्यंत परतून घ्यायचं. तर हे पहा, साधारण 3-4 मिनिटं परतून घेतल्यानंतर हे जे ओल्या नारळाचं मिश्रण किंवा सारण आहे हे छान शिजलेलं आहे. आता याच्यात थोडीशी वेलची पावडर टाकून घेतली, साधारण पाव चमचा, आणि पुन्हा हे चांगलं एकजीव केलं. आता गॅस बंद करायचा आणि हे थोडंसं कोमट होऊ देऊ. तोपर्यंत आपली जी उकड आहे ती सुद्धा छान तयार झालेली आहे. ही उकड मी ताटात काढून घेतली आहे, ती थोडीशी कोमट झालेली आहे. आता ही आपण चांगली मळून घेऊ. तर ही उकड मळण्यासाठी हाताला तुम्ही पाणी लावून घेऊ शकतात किंवा मग थोडंसं हातावरती तूप टाकायचं, ते हाताला चांगलं चोळायचं आणि त्यानंतर ही उकड छान मळून घ्यायची. तर हे मळत असताना साधारण 5 ते 10 मिनटं तरी ही छान मळून घ्या, म्हणजे ही जी उकड आहे ती अतिशय छान याचा गोळा तयार होईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे हा गोळा आता छान तयार झालेला आहे. आता मी याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घेते. आपल्याला या ज्या करंज्या आहेत त्या किती मोठ्या किंवा छोट्या आकारात बनवायच्या आहेत त्या अंदाजाने तुम्ही हे गोळे तयार करू शकता. मी इथे 1 कप तांदळाच्या पिठापासून साधारण ह्या 10 करंज्या तयार केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने छोटे छोटे मी इथे 10 गोळे तयार करून घेतले. आता यातला एक गोळा घ्यायचा, तो हातावरती चांगला मळून त्याला तांदळाचं पीठ लावून लाटून घ्यायचा. तर आपण जशी पुरी लाटतो त्याच पद्धतीने हा गोळा लाटून घ्यायचा आहे. पण ही जी पुरी आहे ती अगदी पातळ अशी लाटायची, शक्य होईल तेवढी पातळ करायची. तर हे पहा, मी पातळ अशी पुरी लाटून घेतली. त्यानंतर आपण जे सारण बनवून घेतलेलं होतं ते साधारण 2 चमचे मी या पुरीवरती ठेवून घेतलं. आता ह्या सारणाला छान व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे आपल्याला याची करंजी बनवायला अगदी सोपं होईल. आता आपण जशी एरवी करंजी फोल्ड करतो तशाच पद्धतीने ही फोल्ड करायची आणि याचे जे काठ आहेत ते व्यवस्थितपणे बंद करून घ्यायचे. आपली उकड चांगली झालेली असली तर ही जी करंजी आहे ही अजिबातच कुठे फाटत नाही, व्यवस्थित ही करंजी तयार होते. आता करंजी तयार आहे, हिला मी इथे मुरड घालून घेते. तुम्हाला जर ही प्रोसेस स्किप करायची असेल तर तुम्ही आपला जो काटे चमचा असतो त्याच्याने ह्याच्या काठांना थोडंसं दाबून घेतलं तरी चालेल, छान सुंदर असा आकार तयार होईल. बऱ्याचदा ही जी करंजी किंवा ह्या ज्या पाटोळ्या आहेत ह्या हळदीच्या पानावरती बनवल्या जातात, पण माझ्याकडे हळदीचं पान अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी ह्या आता केळीच्या पानावर वाफवून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या करंजीला छान मुरड घालून घेतली आहे, तुम्ही बघू शकताय.
आता ह्या वाफवून घेण्यासाठी इथे मी चाळणीमध्ये केळीचं पान घेतलंय, त्यावरती ह्या ज्या करंज्या बनवून घेतलेल्या होत्या ह्या ठेवायच्या. त्यानंतर गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावरती ही चाळणी ठेवायची आणि आता वरून एखादं ताट झाकायचं आणि 10 मिनटं किंवा 5 ते 7 मिनटं तरी हाय फ्लेमवरती ह्या ज्या करंज्या आहेत ह्या छान वाफवून घ्यायच्या आहेत. हे पहा, साधारण 7-8 मिनिटांनंतर ह्या करंज्या छान वाफून झालेल्या आहेत. आता या करंज्या बाजूला काढून घेऊ. तर अशा पद्धतीने हा आपला नागपंचमीसाठीचा नैवेद्य इथे तयार झालेला आहे. त्यासाठी इथे मी एक परात घेतली आणि एक जाड अशी चाळणी घेतलेली आहे. यामध्ये 2 कप मी घेतलंय गव्हाचं पीठ. हे जाडसर गव्हाचं पीठ आहे, हे चाळून घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप आपल्याला रवा घालायचा आहे. हा बारीक असा रवा आहे, जाड रवा नका वापरू, शक्यतो जो बारीक रवा असतो आपण शिऱ्यासाठी वापरतो त्याचाच वापर करा. आता इथे पोळपाटावर मी अर्धा चमचा जिरं घेतलंय आणि जिरं आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे. असं पोळपाटावरतीच वाटायचं किंवा मग तुम्ही थोडंसं याला ठेचूनही घेऊ शकतात, पण यामुळे जिऱ्याची चव अजून छान लागते. जिरं ह्या पिठामध्ये टाकलं, थोडीशी हळद टाकली, चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि त्यानंतर साधारण 4 टेबलस्पून भरेल एवढं आपल्याला याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची थोडीशी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. आपली चपातीची कणिक असते ना तेवढी सैल मळायची नाही, त्याच्यापेक्षा भरपूर घट्ट अशी मळायची. तर हे पहा, इथे ही कणिक मळून झालेली आहे. आता मी लगेच याचे उंडे बनवून घेते, पण तुम्हाला हवं तर ही कणिक तुम्ही थोडा वेळ 10 मिनिटं झाकून ठेवू शकता, म्हणजे रवा चांगला फुलून येईल. मला इथे थोडी घाई होती म्हणून मी लगेचच या बट्ट्या बनवायला घेतल्या. तर त्यासाठी कणकेचे 5 समप्रमाणात असे उंडे बनवून घेतले. आता पोळपाटावर ह्यातला एक गोळा घेतला. पोळपाटाला आधी तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून आपल्याला ह्याची छान पोळी लाटून घ्यायची. तर हे पहा, इथे ही पोळी लाटून झाली आहे. ही पोळी लाटताना पूड बनवायची आवश्यकता नाही आहे, डायरेक्ट पोळी लाटून घ्यायची आणि ही पोळी लाटल्यानंतर वरून पोळीला चांगलं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने या पोळीचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला याची बट्टी बनवता येईल. हे बघा, इथे हे रोल तयार करून झालेला आहे आणि त्यानंतर हा रोल मी थोडासा असा ओढून घेते, म्हणजे आपण जी पोळी लाटलेली होती ना ती जाड होती, तर हा रोल असा थोडा ओढून घेतला म्हणजे ताणून घेतला तर ती जी पोळी आहे ती थोडीशी बारीक होते आणि बट्टींचे जे पदर आहेत ते सुद्धा मग बारीक होतात आणि आपल्याला ह्या खरपूस अशा बट्ट्या बनवता येतात. आता मधोमध ह्याचे 2 भाग करून घेतले आणि रोल अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या प्रकारे ह्याची अशी बट्टी तयार करून घेतली.
अगदी हलक्या हाताने करायची बरं का, खूप जास्त याला असं प्रेस करायचं नाही किंवा दाबून ही बट्टी बनवायची नाही. तर इथे मी या सगळ्या बट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या बट्ट्या आपण वाफवून घेऊ. त्यासाठी इथे चाळणीला तेल लावून घेतलं, त्यामध्ये या बट्ट्या ठेवायच्या, थोडंसं अंतर ठेवून ठेवायच्या म्हणजे ह्या छान फुलतात. आता कढईमध्ये पाणी गरम झालेलं आहे, भरपूर पाणी टाकायचं कारण आपल्याला या बट्ट्या साधारण 20 ते 25 मिनिटं वाफवून घ्यायच्या असतात. तर आता कढईमध्ये पाणी घेतलं, पाणी गरम झाल्यानंतर ह्या बट्ट्या त्यावरती ठेवून छान 20 मिनिटं मी वाफवून घेतल्या आहेत. 20 मिनिटानंतर यामध्ये असा चमचा टाकून पाहायचा, चमचा अगदी कोरडा बाहेर आला म्हणजे समजायचं आपली बट्टी इथे छान वाफून झाली आहे. थोडंसं 10 मिनिटं तिला थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे कट करून घ्यायचं. तर एका बट्टीचे मी इथे 4 काप केलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही 2 भागही करू शकतात, किंवा मग ही बट्टी जर तुम्हाला तळायची नसेल तर जी मी गोल बट्टी तुम्हाला दाखवते तर त्यातच तुम्ही थोडंसं तूप भरूनही ठेवू शकतात. आता मी इथे याचे 4 काप करून घेतले कारण मला हे छान खरपूस तळून घ्यायची आहे. आता बट्टी तळण्यासाठी कढईमध्ये तूप घेतलं, तुम्ही हवं तर तेलातही बट्टी तळू शकतात, आमच्याकडे तुपात तळलेली बट्टी आवडते. तर तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये ह्या तुपात मावतील एवढ्या बट्ट्या टाकायच्या, म्हणजे इथे मी साधारण 5-6 बट्टे टाकून घेतलेल्या आहेत. आणि मध्यम गॅसवरती आता आपल्याला ही बट्टी छान खरपूस होईपर्यंत तळायची आहे. हिचा रंग छान लालसर होईल इथपर्यंत आपल्याला ही बट्टी तळायची, म्हणजे छान खरपूस लागते खाताना. वरून खरपूस असते, आतमध्ये अगदी मऊ अशी असते. आता हे बघा, इथे हे बट्टीचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि खरपूस अशी बट्टी तळून झाली आहे. त्या मी बाजूला काढून घेतल्या आणि ह्याच पद्धतीने सगळ्या बट्ट्या तळून घेतल्या. आता इथे ताट वाढायला घेऊ. तर ताटामध्ये मस्त बट्ट्या घेतलेल्या आहे खरपूस अशा. फोडणीचं वरण, गोड आंबट वरण तुम्हाला हवं ते वरण याच्यासोबत घेऊ शकतात. वांगे बटाट्याची भाजी घेतली आहे आणि सॅलड. आणि हे असं मस्त खानदेशी जेवण तुम्ही एकदा जरूर बनवून पहा.
बनवण्यासाठी एका भांड्यात 2 वाटी किसून घेतलेला गूळ घेतला, त्यात 1.5 वाटी पाणी टाकून घेतलं. आता हा गूळ आपल्याला ह्या पाण्यात पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे जेणेकरून हा गूळ पूर्णपणे वितळेल, पण याचा आपल्याला पाक बनवायचा नाहीये. हे पहा, गूळ वितळलेला आहे. आता गॅस बंद करू आणि म्हणजे यात काही कचरा असेल तर तो निघून जाईल. त्यानंतर पाणी आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता एका ताटात मी साधारण 4 वाटी भरेल एवढं गव्हाचं पीठ घेतलं, त्यात 2 चमचे तूप टाकून घेतलं. आता हे तूप आपल्याला ह्या गव्हाच्या पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तूप मिक्स केल्यानंतर आपण जे गुळाचं पाणी बनवून घेतलेलं होतं ते पाणी थोडं थोडं टाकायचं आणि आपल्याला याचं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त सैल अशी ही कणिक मळायची नाही, अगदी घट्टच ठेवायची आहे. तर हे पहा, घट्ट पीठ मळून झालेलं आहे. आता यातला एक गोळा घेतला, त्याला पीठ लावून याची पोळी लाटून घेतली. ही पोळी लाटताना आपण जशी पूड वगैरे बनवतो तसं बनवायची गरज नाही आहे. एक साधी फक्त आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. आपली चपाती असते त्यापेक्षा जाड आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपण ह्याच्या ज्या पुऱ्या बनवणार आहोत त्या छान फुगतील. तर तुम्ही बघू शकतायत इथे ही पोळी लाटून झालेली आहे. आता घरातली कुठलीही एखादी वाटी घ्या आणि त्या वाटीने आपल्याला हव्या तशा पुऱ्या याच्या कट करून घ्यायच्या. आपल्याला छोट्या मोठ्या पुऱ्या कशा हव्यात त्या प्रकाराने ही वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीने आपल्याला या सगळ्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, इथे मी ह्या पुऱ्या कापून घेतल्या आहेत. आता पुऱ्या तळून घेण्यासाठी कढईमध्ये तूप गरम करून घेतलं. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात. सुरुवातीला तूप कडकडीत गरम करायचं, त्यानंतर त्याच्यात पुरी टाकायची. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती ही जी पुरी आहे ही आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही एका वेळी ह्या तुपात मावतील तेवढ्या पुऱ्या तळून घेऊ शकतात, पण खूप जास्त पुऱ्या तळू नका. एका वेळी 3 ते 4च पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मी इथे तुपाची क्वांटिटी कमी घेतली आहे, त्यामुळे 1 किंवा 2 पुऱ्या मी एका वेळी तळून घेते. तर आता अशा पद्धतीने मी ही पुरी तळून घेतली आहे. आता बाकी उरलेल्या सगळ्या पुऱ्या ह्याच प्रकारे तळून घेते. फक्त पुरी टाकताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, तूप कडकडीत गरम असू द्यायचं आणि तेलात किंवा तुपात पुरी टाकली की त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची. आणि अशा प्रकारे आपल्या ह्या गुळाच्या पुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत.